लग्नाची वरात.
बरीच रात्र झाली होती. एक बाईक अंधारातून मार्ग काढत सुसाट वेगात पळत होती. त्या बाईकवर सुनील बसला होता. साधारण पंचवीस एक वर्षाचा तरुण. सुनील मुंबईवरून एकटाच गावी जायला निघाला होता. सध्या सगळीकडेच लग्नाचा सीझन जोरात चालू होता. सुनीलही त्याच्या गावी त्याच्या चुलत भावाच्या लग्नाला चालला होता. आधीच कामावरून सुट्टी न मिळाल्याने सुनील वैतागला होता. तो तसाच कामावरूनच परस्पर त्याच्या गावच्या मार्गाला लागला होता. डोंगर घाटाचा तो वळणावळणाचा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाढलेली घनदाट झाडी. सुनील कशेडी घाटात आला होता. हा रस्ता फार पूर्वीपासूनच भूतांच्या अफवांसाठी प्रसिद्ध होता. घाटात दिसणारा म्हातारा असो किंवा पांढऱ्या साडीतील बाई, रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून जाताना आपोआपच या ऐकलेल्या जुन्या गोष्टी भुंग्यांसारख्या आपल्या कानांवर वाजत राहतात. आपल्याला या रस्त्यावरून प्रवास करताना दुसरा कोणता विचारच करू देत नाही. एरवी सुंदर हिरवीगार वाटणारी झाडेही रात्रीच्या त्यावेळी चित्रविचित्र आकार बनवत एखाद्या भूतासारखी डोलू लागतात. अशात जर रस्त्यावरून एकही वाहन दिसत नसलं तर, त्या रस्त्यावरून आपण एकटेच जात असलो तर? त्या रात्री सुनीलच्या बाबतीत असंच काहीसं झालं. खरं तर ते याहीपेक्षा फार भयानक होतं. आधीच दिवसभरच्या कामातून ताणतणावातून थकलेला सुनील या कशेडी घाटातून एकटाच त्याच्या बाईकवरून चालला होता. त्यात का कोणास ठाऊक, पण त्या रात्री त्याला त्या घाटात दूरदूरवर एकही वाहन दिसत नव्हतं. सुनील मनातून घाबरला होता, पण या प्रसंगातून स्वतःला सुखरूप बाहेर काढण्यासाठी तो स्वतःचीच समजूत घालू लागला. काही नाही होणार, काही मिनिटांचाच प्रश्न आहे. तो स्वतःची समजूत घालतच होता तो सुनीलची बाईक घाटातच बंद पडली. सुनीलच्या तोंडून नकळत शिवीच बाहेर पडली. सगळीकडे मिट्ट काळोख होता. तो फारच घाबरला. तो जोरजोरात किक मारून बाईक स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या बाईक चालूच होत नव्हती. त्याने त्याच्या आजूबाजूला पाहिले. आसपासची भयानक आकारात वाढलेली मोठमोठी झाडे सुनीलकडे जणू रोखूनच पाहत होती. विशेष म्हणजे तिथे वाऱ्याची साधी एक झुळूकही येत नव्हती. आता तिथे करायचं तरी काय? सुनीलच्या डोक्यात तिथल्या भूतांच्या गोष्टी फिरू लागल्या. सुनीलचे तर त्या विचाराने हातपाय गारच झाले. त्याने तिथलाच खाली पडलेला एक मोठा दगड स्वतःच्या संरक्षणासाठी हातात पकडला. जर या रस्त्यावरून एखादा म्हातारा आला तर, किंवा पांढऱ्या साडीवाली बाई आली तर? नाही, जर असं कोणी आलंच तर त्यांच्यापासून दहा पंधरा फूट अंतर लांबच राहायचं. काहीही झालं तरी त्यांच्याशी एक शब्दही बोलायचा नाही. आणि जर का ते पुढे आलेच तर हा दगड त्यांवर फेकून मारायचा. सुनील मनातल्या मनात या सगळ्या गोष्टी रंगवत होता. त्याचे कान छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागले. तोच त्याच्या कानांवर एक आवाज पडला. सुनीलने त्या आवाजाच्या दिशेने पाहिले. लांबून एक मोठी गाडी त्याच्याच दिशेने येत होती. तसा सुनीलच्या जीवात जीव आला. सुनील रस्त्यात उभा राहिला. त्याने तो दगड तिथेच टाकून तो त्या गाडीला त्याच्या पायांच्या टाचा वर करून त्याचे दोन्ही हात हलवून थांबण्याचा इशारा करू लागला. शेवटी ती गाडी सुनीलच्या बाजूला येऊन थांबली. त्या गाडीतील आतली लाईट फारच डीम होती, म्हणून आतील कोणाचे चेहरे सुनीलला नीट स्पष्ट दिसत नव्हते. त्याने त्यांना त्यांची बंद पडलेली बाईक दाखवली. तसं त्यांनी होकारार्थी मान हलवून सुनीलला लिफ्ट द्यायची ठरवली. सुनीलने त्याची बाईक लॉक करून तिथेच सोडली. सुनीलच्या डोक्याचा मोठा ताण आता कमी झाला होता. ती एखाद्या मिनी स्कूल बस सारखी गाडी होती. त्यात जवळपास सात आठ लोक बसली होती. सुनील लगेचच त्या गाडीत चढला. क्षणभर तर त्याला स्वतःवरच हसू आलं. तो उगाचच भूतांचा इतका विचार करत होता असं त्याला वाटलं. त्यांची गाडी चालू झाली आणि सुनीलने सुटकेचा निश्वास सोडला. त्या गाडीत बरीच लोक बसलेली होती, त्यामुळे सुनीलला चांगलीच सोबत मिळाली होती. सुनीलला गाडीत बसून बराच वेळ झाला होता. त्याने एक वेळ सहजच त्याच्यासोबत बसलेल्या त्या माणसांकडे वळून पाहिले. सगळीच जण दागदागिने, गजरे, छान महागडे कपडे घालून नटले होते, तयार झाले होते. कदाचित ते सगळेच एका लग्नाचे वराती होते. पण त्यांच्यातली एक गोष्ट मात्र सुनीलला खटकत होती. त्याला गाडीत बसून इतका वेळ झाला होता, पण एवढ्या वेळेत त्यांतील एकाही जणाने तोंडातून साधा एक शब्दही बाहेर काढला नव्हता. सगळेच जण मान खाली घालून बसले होते. ती लग्नाची वरात होती की कोणत्या मैताला चाललेली लोकं होती, त्यांच्या वागण्यावरून सुनीलला हेच कळत नव्हतं. पण कदाचित बरीच रात्र झाल्यामुळे किंवा ते लग्नात आधीच बरेच नाचले वगैरे असल्याने थकून दमून असे शांत बसले असावेत. सुनीलने त्याची मान नकारार्थी हलवत त्याच्याच मनाची समजूत घातली. तो उगाचच इतका विचार करत होता. दिवसभराच्या थकव्याने त्याचे डोळे जड झाले होते. त्याने त्याचं डोकं पाठी टेकवलं आणि तो बसल्या बसल्या झोपी गेला. काही वेळाने त्याला कसल्या तरी आवाजाने जाग आली. सुनीलने डोळे चोळत पाहिले तर त्या गाडीतले सगळेच जण एक एक करून गाडीतून खाली उतरू लागले. त्याने खिडकीतून बाहेर वाकून पाहिले तर त्यांची गाडी एका मोकळ्या मैदानात थांबली होती.
तिथे बाहेर सगळीकडे खुर्च्या टेबलं मांडली होती. सगळीकडे लाइटिंग, सजावट दिसत होती. तिथे लग्नाचं बुफेट जेवण ठेवलं होतं. सगळीकडे वरातीतील लोकांची धावपळ, गोंधळ चालू होती. सुनील त्या गाडीतून खाली उतरला. तो हा नक्की कोणत्या गावात आला होता? तो ज्या गाडीतून तिथे आला होता त्याला त्या गाडीच्या चालकाला शोधून हे सगळं विचारून तिथून पुढे त्याच्या गावी जायचं होतं. माफ करा, माफ करा, पण आपण हे नेमकं कुठे आलो आहोत? हे गाव कोणतं आहे? सुनील तिथल्या लोकांना त्या जागेबद्दल विचारत होता, पण ती माणसं सुनीलकडे पाहिलं न पाहिल्यासारखी करत होती. त्यांच्यासाठी तर सुनील तिथे अस्तित्वातच नव्हता असे ते वागत होते. सुनीलशी बोलणं, त्याच्या प्रश्नांना उत्तर देणं तर दूर, ते त्याच्याकडे पाहतही नव्हते. ती व्हॅन, ती गाडी, ती गाडी कोणाची आहे? त्या गाडीचा चालक कोण आहे? सुनील तिथे सगळ्यांनाच हे विचारत होता. आगीतून फुफाट्यात पडणे म्हणजे काय याचा अर्थ सुनीलला आत्ता कळला होता. ही लोकं आहेत की जनावरं, ह्यांना माझी भाषाच कळत नाही. सुनील चांगलाच वैतागला होता. थकलेला, दमलेला, भुकेलेला आणि डोळ्यावर झोपेची झापड असलेला सुनील त्या लोकांच्या गर्दीत स्वतःला एकटं समजत होता. तो अक्षरशः रडकुंडीला आला होता. त्याला प्रचंड भूकही लागली होती. बिर्याणीचा वास सगळीकडे घुमघुमत होता. त्याने तिथलंच एक रिकामी ताट उचललं आणि त्याने त्यात खूप सारी बिर्याणी भरून घेतली. हे करत असताना देखील कोणाचंच त्याच्याकडे लक्ष नव्हतं, किंबहुना त्याच्याशी कोणाला काही देणं घेणंच नव्हतं. तिथे बसून बिर्याणी खाण्याइतका सुनीलकडे वेळही नव्हता, म्हणून तो जेवणाचं ताट घेऊन तसाच सरळ वाटेला लागला. घड्याळात रात्रीचे अजूनही अडीचच वाजले होते. त्याला तिथून आधी त्या गावच्या मुख्य रस्त्यावर यावं लागणार होतं आणि मग तिथून एखाद्या वाहनाला हात दाखवून लिफ्ट मागावी लागणार होती. सगळीकडे अंधारच अंधार होता. डोक्यावर चंद्राचा तेवढा प्रकाश सुनीलच्या सोबतीला होता. पायवाटेवरून चालता चालता ती वाट अखेर एका डांबरी रस्त्याला जाऊन मिळाली. त्या रस्त्याला एखादं वाहन नक्की मिळेल म्हणून सुनील त्याच रस्त्याने पुढे जाऊ लागला. तसं त्याला त्या रस्त्यावर समोरून दोन माणसं येताना दिसली. दोघांनीही धोतर घातलं होतं. सुनील त्या माणसांकडे पाहून जागीच थांबला. आश्चर्य म्हणजे ती माणसं देखील सुनीलला पाहून तिथेच थांबली. सुनीलच्या मनात सर्वात आधी भूतांचाच विचार आला. ती भूतभीत तर नाहीत ना? पण सुनीलचं पाऊल पुढे पडताच ती सरळ मागच्या मागे जाऊ लागली. कदाचित त्यांनाही सुनीलबद्दल तसंच काहीसं वाटलं असावं. सुनील तिथूनच जोरात ओरडला, अहो काका, मी रस्ता चुकलो आहे, माझी मदत करा. तसे ते तिथेच थांबले. त्यांनी एक वेळ सुनीलकडे वळून पाहिले आणि ते आपापसात काहीतरी बोलू लागले. बराच वेळ आपापसात बोलल्यावर ते सुनीलला उद्देशून म्हणाले, तू आधी देवाचं नाव घे, मगच आम्ही पुढे येऊ. त्यांच्या या प्रश्नाने अशा कठीण प्रसंगातही सुनीलच्या चेहऱ्यावर एक हास्य आलं. जय श्रीराम, जय बजरंगबली, जय हनुमान. तसे ते चालत सुनीलकडे आले. तू इथे काय करतो आहेस? त्या माणसाने सुनीलला विचारले. अहो, मी माझ्या गावी जात होतो. वाटेत माझी बाईक बंद पडली तेव्हा मला एका लग्नाला जाणाऱ्या वरातीच्या गाडीने लिफ्ट दिली आणि चुकून इथे ते मला लग्नातच घेऊन आले. सुनीलचं हे उत्तर ऐकून आश्चर्यचकित होऊन ते दोघे सुनीलकडे पाहतच राहिले. इथे इथे कुठे आहे लग्न? त्यांनी सुनीलला विचारले. ते काय तिथे त्या रस्त्याला पुढे. हे काय जेवणाचं ताट मी तिथूनच तर घेऊन आलोय. तसा त्यातील एक माणूस सुनीलवर भडकलाच. काय खुळा समजलास का आम्हाला? आमच्या गावात येऊन आमची थट्टा करतोयस, मार खायचाय का तुला? हे ऐकून सुनील तर भांबावूनच गेला. तो काय चुकीचा बोलला होता हे त्याचं त्यालाच कळलं नाही. तुम्ही एवढे का रागवताय? काही चुकीचं बोललो का मी? तसं असेल तर मला माफ करा, पण मी जे काही बोललो ते खरंच तर बोललो. सुनील रडविल्या आवाजात म्हणाला. अरे मूर्खा, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तू जिथून येतोयस तो रस्ता सरळ स्मशानाकडे जातो. हे ऐकून सुनीलच्या पायाखालची जमीनच सरकली. अहो, पण तो समारंभ, ते जेवण आणि हे काय जेवणाचं ताट, ते मी तिथूनच माझ्यासोबत आणलं आहे. असं म्हणत सुनीलने हातातील त्याच्या ताटाकडे पाहिले आणि एक भीतीची लहर त्याच्या संपूर्ण शरीरातून निघाली. त्याचे हातपाय थरथरू लागले. त्याने पाहिले, त्याच्या हातात एका जुन्या वर्तमानपत्रातून त्याने त्या स्मशानातील राख आणली होती. इतकंच नाही तर ती राख त्याला त्याच्या तोंडातही जाणवली. त्याने ते तिथेच फेकून दिले आणि तो त्याच्या तोंडात भरलेली राख थुंकू लागला. माका वाटता ह्याका नक्कीच एका भूतान झपाटला असात. ती माणसं एकमेकांशी बोलू लागली. तू एक काम कर, इथून ह्याच रस्त्याने सरळ पुढे चालत जा. तिथे काही अंतरावर तुला एक एस टी स्टँड मिळेल. तिथून तुला जिथे जायचंय तिथे जाता येईल. असं म्हणत ती माणसं तिथून पुढे निघून गेली. सुनील एस टी स्टँडवर जाऊन तिथल्या सार्वजनिक स्वच्छतागृहात जाऊन हात तोंड धुवून फ्रेश झाला. त्याने आजवर भूतांचे अनेक किस्से ऐकले होते, पण त्याला आलेला तो अनुभव फारच विचित्र आणि भयानक होता. गावावरून येतेवेळी तो एका गॅरेजवाल्यासोबत त्याच्या बिघडलेल्या बाईकपाशी आला. आसपासचा परिसर पाहून तो गॅरेजवाला जे काही बोलला ते तर त्याहूनही भयानक होतं. तुमच्या बाईकला इथेच बंद पडायचं होतं. काही दिवसापूर्वी इथेच याच ठिकाणी एका लग्नाला जाणाऱ्या वरातीच्या गाडीचा अपघात झाला होता.
त्यात सगळेजण जागीच मरण पावले होते.
लग्नाची वरात.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.